हेलिकॉप्टर पाठवायचं नेमकं कारण काय सांगाल?
आणि आता हे सगळे आमदार ते एकत्र गोळा करतायत आणि चढावड चालू आहे सत्ता स्थापनेचं. तर काय होते बघूया आपण.
दादा किती
आपलं आपलं काम आहे मुंबईला जाऊन बसणे आणि पाहत राहणे. आंखो देख आंखो देखा हाल.
तुमची काम तुमची कामाची पद्धत आम्हाला माहिती आहे, तुम्ही कामं खेचून आणतात, पण आता अपक्ष म्हणून कसं असेल सगळं?
हा जुन्नर तालुका हा महाराष्ट्र राज्याचा मॉडेल तालुका होईल एवढं सांगतो.
मग मग
विकासाला या तालुक्याची उंची सर्वात हिमालय एवढी राहील, कारण हा शिवनेरी आहे आणि शिवनेरीचा आन बान शान सांभाळणं ही माझ्या माझी नैतिक जबाबदारी आहे.
दादा, आपण हेलिकॉप्टरमध्ये जात आहे, येताना मंत्रिपद घेऊन येणार का?
शंभर टक्के लाल दिवा करणार, नाहीतर मी ते मांडी घालून त्याच्यावर बसणार आहे.
दादा
कुठल्या आपला तो पॉईंट कुठला आहे तो कडेलोट, कडेलोटला मांडी घालून बसणार आहे शरद सोनवणे, सोडणार नाही यावेळेला.
दादा आपण सांगितलं मंत्रीपद घेऊन येणार.
होय, जनतेसाठी शरद सोनवणेचा मंत्रिपदाचा फार मोठा विषय नाही. माझी शिवनेरी मोठी आहे, माझ्या छत्रपती शिवरायांची भूमी मोठी आहे आणि त्या भूमीला मी खाली बघून देणार नाही. सन्मान सन्मानपूर्वक पाहिल आणि शंभर टक्के आपला जो दावा आहे तो आदरणीय हे जे सरकार येईल त्या सरकारबरोबर या वाटाघाटी होऊन त्या ठिकाणी सन्मान शिवनेरीला दिला जाईल, छत्रपती शिवरायांच्या भूमीला दिला जाईल.
किती मतांनी विजय झाला दादा? फायनल आकडेवारी काय आली?
अजून फायनल आकडा कळला नाही, पण साडेसात हजार मतांची आता तरी तूर्त आघाडी आहे. आता शेवटची फेरी चालू आहे, पण लोकांच्या जनतेचे आभार मानले की मळगंगेच्या चरणावर माथा टेकवेल आणि तिथं सन्मानपूर्वक पाच मी घालेल. या विजयामध्ये माझे गुरु आदरणीय बाळासाहेब दांगट यांचे मी खूप मोठे आभार मानतो. त्यांच्या दोघे उभयतांचे. खरं तर बिचाऱ्या दोघांनी माझ्यासाठी या वयात सुद्धा मला म्हटलं मी बहात्तर वर्षाचा तरुण आहे, बहात्तर वर्षाचा तरुण माघार जात नाही म्हटले. तसं शिलाल मामाने त्यावेळेला तानाजी मालुसरेला यश मिळवून दिलं, तसं मी तुम्हाला यश मिळवून देणार. माझं काही होत तिकडे पण मी यावेळेला विजय करणार असे बोलणारे बाळासाहेब माझ्या समोर आहेत. धर्मपत्नी आदरणीय आमच्या मंदाकिनी ताई इथं उपस्थित आहे. हा माझा जीवाभावाचा, जसे माझ्या बाकीचे इतर सहकार्याने जीवाची बाजी लावली तशी सुरेश भाऊने सुद्धा फार महत्वाचा घटक असलेला शरदचंद्रजी पवार साहेबांच्या अध्यक्ष पदाला बाजूला ठेवून त्यांची हकलपट्टी जरी झाली तरी त्यांनी मात्र माझी हात साथ सोडली नाही. मी सुरेश भाऊला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो आणि माझ्या तमाम मायबाप जनतेला, माझे जे सहकार्य त्या सर्वांना, तुम्ही एकाचं नाव घेतलं अनेकांची नाव राहतील, मला माफ करा. सगळ्यांचे मी आभार मानतो, सगळ्यांचे आभार मानतो. मी त्यांचा ऋणी आहे, शतशः मी त्यांचे आभार मानतो.
दादा
भविष्य भविष्यात सूरज भाऊंना काय तुम्ही पद किंवा काय असं काय देणार?
अर्थात जी माणसं या पदावर काम करण्यासाठी आता पुढे आलेली आहेत त्या सर्वांची जबाबदारी वाढलेली आहे, सर्वांना पुढे येऊन काम करावं लागेल.
दादा बाळासाहेब दांगट यांनी
हे तालुक्याचं जे समीकरण होतं, हा, ज्या बाजूला दांगट साहेब त्या बाजूला विजय, ही पाचवी वेळ आहे आणि ते सिद्ध झालेलं आहे.
दादा बाळासाहेब दांगट यांनी सांगितलं होतं मातोश्रीवरती घेऊन जाणार आहेत.
मी ज्या वेळेला दादांच्या व्यासपीठावरती गेलो त्यावेळेला सांगितलं होतं की उद्धव साहेबांचं जे स्वप्न होतं शिवनेरीवरती भगवा फडकण्याचं, ते स्वप्न साकार झालेलं आहे. शिवनेरीवरती भगवा फडकण्याचं ते स्वप्न साकार झालेलं आहे. आता फक्त तालुक्याच्या विकासासाठी दादांनी निर्णय घ्यायचा तो दादा घेतील, त्यांच्याबरोबर मी राहील.
बरं, एक मिनिट.
आपल्यासोबत सीमाताई शरददादा सोनवणे आहेत. ताई, काय प्रतिक्रिया आहेत? आज प्रचंड असा जल्लोषात विजय तुम्ही साजरा करताय, कसं बघताय याच्याकडे?
प्रचंड संघर्षातून जनतेची सर्वात मोठी साथ, सहकाऱ्यांची साथ आणि आपले सूरजभाऊ वाजगे, आपल्या मंदाताई दांगट, आदरणीय बाळासाहेब दांगट या सगळ्यांची साथ, त्याच्यामुळे हा विजय आहे हा सर्वसामान्य जनतेचा आहे असंच मी म्हणेन.
अच्छा. सूरज भाऊ, अ, त्यानंतर मा- माजी आमदार बाळासाहेब दांगट, मंदाताई दांगट यांच्याबरोबर कार्यकर्त्यांनी देखील खूप मेहनत घेतली आहे.
सहकारी सगळे, सहकारी म्हणजेच कार्यकर्ते, म्हणजे मला आवडत नाही कार्यकर्ते म्हणायला, म्हणून दादांचे सगळे सहकारी.
सहकारी. अ, विशेषतः आपल्यावर आरोप झाले किंवा दा अ, माफ करा, दादांवर आरोप झाले, अगदी चारित्र्यावर शिंतोडे उडवले गेले, तरीसुद्धा तुम्ही डमग डगमगले नाही, तुम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे राहिलात, आपली भूमिका स्पष्ट केली. या विजयामध्ये ती भूमिका स्पष्ट केल्यामुळं हा विजयाचा अ, तो परिणाम असेल.
मला खरं सांगू का, आता हा विषय फार महत्त्वाचा राहिलाच नाही, कारण जे खोटं आहे त्याला फार महत्त्व देण्यात अर्थ नाही आणि मुळातच ह्या सगळ्या गोष्टी व्हायला नाही पाहिजे. आरोपांना काही तथ्य नाही आहे असं मला वाटतं.
या विजयाचं श्रेय तुम्ही अ, जनतेला दिले, तुमच्या सहकार्यांना दिले. अजून काय भावना आहे तुमच्या मनात? कसा आनंद तुम्ही साजरा करणार?
तुम्हाला खरं सांगू का, आनंद म्हणजे दादांनी आहे ना आमदारकी मुळातच आता आमदार होणं म्हणजे ही जबाबदारी आहे. म्हणजे आता आमदार झालोय आणि खूप आता जल्लोष तर नाही, ही जबाबदारी आहे. आता ही जबाबदारी पार पाडायची. बरेच विजन दादांनी बोलून दाखवलेले आहे, बरीच कामं आपल्याला करायची आहेत, त्यामुळं ही जबाबदारी आपल्याला ह्या आमदारकीमार्फत पार पाडायची एवढंच.